आज सकाळीच ठरवलं होतं मस्त दुपारी छानशी अशी कढी करायची, वाफळलेल्या भाताबरोबर मस्त जेवायचं आणि छान आराम करायचा. आणि इतकी सुंदर ही कढी होते, छान गरम गरम भाताबरोबर काय लागते म्हणून सांगू, वा वा वा. आता तुम्ही म्हणाल ही कढी आहे का, तर हो ही कढी आहे, ही सिंधी कढी आहे. आपण जे करतो त्यापेक्षा थोडी वेगळी असते, त्यामध्ये भाज्या असतात. तर ही कढी कशी करायची तुम्हाला जर हवी असेल तर रेसिपी पटकन मी सांगते, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता ही सिंधी कढी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, खूप साऱ्या व्हेरिएशन्स आहेत यामध्ये, पण मी कशी करते तुम्हाला सांगते. मी ह्यामध्ये काही भाज्या घेतल्या, त्यामध्ये वांगं आहे, बटाटा आहे, गवारी आहे, हिरव्या मिरच्या आहेत, एक शेवग्याची शेंग आहे, भेंडी आहे आणि टोमॅटोची प्युरी साधारण चार टोमॅटोची. आता फोडणीसाठी कढीपत्ता, जिरे, मोहरी, आलं, हिंग आहे, आलं खिसून घेतले आपण, चिंच आहे पाण्यात भिजत ठेवलेली, तूरडाळ आहे एक अर्धी वाटी आणि हा हे बेसन आहे तीन चमचे. आता असं हे सगळं आपण साहित्य घेऊया आणि छान याची फोडणी करूया. खूप साऱ्या भाज्या वापरल्या जातात, अजून पण ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, म्हणजे भोपळा वगैरे पण ह्यामध्ये टाकतात, पण मला हे एवढं बेसिकच भाज्या आवडतात आणि तेवढ्यामध्येच खूप सुंदर होते. आता मी तीन चमचे बेसन घेतले तर तीन टीस्पून तेल वापरायचं आहे, थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, काही हरकत नाही. तर तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. ही फोडणी आपल्याला खमंग करून घ्यायची आहे, कारण फोडणी छान बसली की ही कढी छान होते. कोणतीही कढी आपण फोडणीवर डिपेंड असते, फोडणी आपली छान झाली की कढी छान होते. तर तेल छान तापल्यानंतर मी मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली आहे, मग आपण जिरे टाकूया. जिरे पण छान फुलू द्यायचे, कढीपत्ता पण छान परतू घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. आणि आता ह्यामध्ये आपण फोडणीसाठी अजून थोडंसं मिरच्या टाकूया. ह्या हिरव्या मिरच्या ह्याच्या बारीक कट करून मी टाकल्यात, ह्या ऑप्शनल आहेत पण ह्या चवीला छान असतात म्हणून मी एक मिरची टाकली. त्यामध्ये हिंग टाकलाय, साधारण एक अर्धा टीस्पूनच्या आसपास हिंग असेल. आणि आता आपण सुक्या मिरच्या दोन टाकूया. आता हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपण, ह्याचा छान असा खमंग वास सुटू द्यायचा आहे, छान परतू द्यायची फोडणी. आणि ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आलं, ज्याला आपण खिसून घेतलं होतं. ह्यामध्ये लसूण वगैरे नसतो वापरायचा, आलं मी खिसून घेतलं आहे, तुम्ही बारीक पण कट करून घेऊ शकता जर तुम्हाला असं दाताखाली आलेलं आवडत असेल तर, अदरवाईज असं छान खिसून घ्या. आणि आता हे आलं छान परतवून घ्यायचं आहे. आता तिखटाचं प्रमाण किंवा मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे लाल तिखट आहे, खूप जास्त तिखट नसतं, त्यामुळे मी दोन टीस्पून वापरले. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही नॉर्मल जे घरचं तिखट असतं ते वापरू शकता. आता हे छान परतवून घे घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये छान त्याला एक कट येतो. आता चवीपुरतं मीठ टाकूया. ही फोडणी तुम्ही बघू शकता छान फोडणी तयार झाली आहे. आता गॅस थोडा स्लो करायचा आणि आपण ह्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. गॅस जर फ्लेम मोठी असेल तर बेसन प परततानाच करपू शकतं, म्हणून आपल्याला हे लो फे फ्लेमवर व्यवस्थित हे बेसन परतवून घ्यायचं आहे. त्याला एक छान असा काय म्हणू फ्लेवर यायला पाहिजे किंवा तेलामध्ये छान परतलं गेलं पाहिजे ते, म्हणजे असं कच्चं राहत नाही. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला असा फेस आला. एक दोन तीन मिनटात तेल गरम असल्यामुळे बेसन भाजायला फार वेळ लागत नाही, व्यवस्थित भाजून होतं.
आणि एक पाच एक मिनटं आपण त्याला व्यवस्थित परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडंसं स्ट्रेक्चर किंवा कलर थोडासा चेंज झाला, याचा अर्थ आपलं बेसन आता व्यवस्थित भाजलं गेलं आहे. पण ही प्रोसेस अगदी स्लो गॅसवर करा, म्हणजे करपणार नाही. आणि एक दोन मिनटं आपण अजून ह्याला परतवून घेऊया. आणि आता ह्यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती ॲड करायची आहे. तर गॅस स्लोच आहे, गॅस मी अजिबात मोठा नाही केला आहे. आता ह्याच फोडणीमध्ये आपण ही डाळ टाकून घेऊया. साधारण अर्धी वाटीच डाळ ह्यामध्ये वापरली. ही डाळसुद्धा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलीत तरी चालेल. फक्त बेसनमध्ये सुद्धा ही कढी केली जाते. मला थोडं फ्लेवर आवडतो तूर डाळीचा, म्हणून मी ह्यामध्ये थोडीशी डाळ ॲड केली. ही शिजवून घेतली होती आपण. आता तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी पूर्ण आटलं आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला कढी करायची आहे ज्या प्रमाणात त्या प्रमाणात ह्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करायचं. साधारण एक लिटरच्या आसपास हे पाणी पूर्ण जे असेल तर तेवढं मी टाकलेलं आहे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. बेसन पाणी टाकल्यामुळे जर गुठळ्या वगैरे झाल्या असेल तर त्या व्यवस्थित मोडून घ्या आणि मग त्यामध्ये अजून तुम्हाला लागणार असेल तर पाणी ॲड करा, कारण एनिवे आपल्याला भाज्या शिजण्यासाठी पाण्याचा वापर किंवा पाण्याचं प्रमाण जास्ती असलेलं चांगलं असेल, म्हणजे त्यामध्ये त्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जाणार आहेत. आता तुम्ही बघू शकता छान त्याला एक कट आला आहे, म्हणजे थोडीशी अशी उकळी येण्याच्या स्टेजला आल्यानंतर आपण ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्यामध्ये आपण पहिल्यांदा बटाटे टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण ही गवारी आहे ती गवारी ह्यामध्येच टाकायची आपण. शेवग्याच्या शेंगा पण आपण यामध्येच टाकून घेणार आहोत. भेंडी आणि वांगं फक्त आपण ह्यामध्ये आत्ता ॲड करायचं नाही, कारण त्याला थोडंसं असं स्टिकीनेस असतो आणि त्यामुळे ते आपण ह्यामध्ये टाकलं तर त्याला असं गळगळीतपणा येतो, त्यामुळे ते आपण नंतर तेलामध्ये थोडं फ्राय करून मग टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित शिजू द्यायचं आणि ह्यामध्ये लागलीच आपण टोमॅटोची प्युरी केली होती ती ह्यामध्ये ॲड करूया. आणि आता हे छान कडू द्यायचं, म्हणजे छान उकळू द्यायचं. कढी म्हणजे काय, खूप वेळ कडली जाते त्याला कढी म्हणतात, तर तोच प्रकार असतो, खूप वेळेला छान शिजवावं लागतं. आता तोपर्यंत काय करूया आपण, कढी साईडला ठेवूया आणि एका पॅनमध्ये आपण तेल टाकून जे भेंडी आणि वांगं आपण साईडला ठेवलं होतं ते थोडंसं फ्राय करून घेऊया. त्यांनी होतं काय, भेंडीला जो एक चिकटपणा असतो तो थोडासा कमी होतो, त्यामुळं आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. ते आधीच टाकलं तर मग ते त्याचं स्ट्रक्चर थोडं बिघडू शकतं. मग आपण थोडंसं हे फ्राय करून घेऊया तेलावर. एक पाच एक मिनटं फ्राय केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान ती भेंडी फुलली आणि त्याला आपोआपच एक प स्टिकीनेस असतो तो कमी होतो आणि मग ते कढीमध्ये असं हे होत नाही, मिक्स होत नाही आणि छान लागतं. आता वांगी पण आपण तेलामध्ये परतवून घेऊया. काही लोकं हे डीप फ्राय वगैरे पण करतात, पण गरज नाही वाटत मला. हे तुम्ही शालो फ्रायच करू शकता, कारण एनिवे ते आपण कढीमध्ये टाकणार आहे, त्याची टेस्ट अशी इन्हान्स होते, त्यामुळं फार तेल टाकायचं नाही. आणि आता हे मी बऱ्यापैकी परतवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता छान थोडासा असा गोल्डन कलर त्याला येऊ द्यायचा, कारण आपल्याला फार शिजवायचं नाही आहे, कढीमध्ये ते शिजणार आहे. तुम्ही बघू शकता आता कढी व्यवस्थित आपली शिजत आली आहे आणि इतका छान वास येतो आहे, खूप सुंदर त्याचा आरोमा आहे त्या मसाल्यांचा वगैरे. फार मसाले नाही आपण वापरत, पण तरीसुद्धा त्या कढीला एक वेगळंच काय म्हणू मॅजिकल टेस्ट असते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. नेहमीच्या आपल्या कढीपेक्षा थोडी वेगळी असते आणि खूप सुंदर लागते. तर तुम्ही बघू शकता छान उकळी आली या कढीला. आता ह्यामध्ये आपण ना ज्या फ्राय करून घेतल्यात म्हणजे भेंडी आणि वांगं, ते आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि परत एक सात ते आठ मिनटं आपण परत एकदा ह्याला उकळी काढायची किंवा कडत ठेवायचं आहे. ते बऱ्यापैकी ही कढी आहे ना ती वेळ घेते, म्हणजे वेळ वेळ लागतो ही कढी होण्या हो व्हायला म्हणजे, पण तेवढा वेळ दिल्यानंतर त्याचं जे एक टेस्ट असते ते खूप सुंदर असते. तर हे आपण साधारण पंधरा मिनटं झाली असतील म्हणजे केल्यापासून आत्तापर्यंत. आणि तुम्ही बघू शकता इथल्या भाज्या बऱ्यापैकी आता शिजत आल्यात. अजून एक दोन मिनटं आपण ह्याला असंच शिजू द्यायचं. आणि ह्यामध्ये जे आता आता आपल्याला जे आंबटपणा हवा आहे त्यासाठी मी ही चिंच भिजत ठेवली होती, त्याचं हे थोडासा स्टॉक मी यामध्ये टाकणार आहे. आता तुम्हाला आंबट किती हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही ते चिंचेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशन हवं असेल तर थोडासा गूळ तुम्ही टाकू शकता, म्हणजे हे थोडंसं बॅलन्स व्हायला आंबटपणा, पण शक्यतो नाही टाकलं जात त्यामुळे मी नाही टाकत. आणि आता छान ही उकळली आहे, छान दाटसरपणा त्याला आला आणि फायनली आपली कढी तयार आहे. आता शेवटची जी स्टेज मी करते ती मी तुम्हाला दाखवते का. आपला हा तडका पॅन घेतला आहे मी, तो छान गरम करून घेणार आहे. आणि ह्यामध्ये मला एक चमचाभर तूप टाकायचं आहे. आता ही जी स्टेज आहे ही तुम्ही आधीच करू शकता, म्हणजे तुम्हाला मेथी जर आधीच टाकायची असेल तर टाकू शकता, पण मला एनिवे असं वरून फोडणी टाकलेली प्रचंड आवडते म्हणून मी हे वरून टाकते, हे ऑप्शनल आहे. तर आता तडका पॅनमध्ये मी तूप टाकलं आहे, खूप नाही, अगदी एक चमचाभर तूप टाकायचं. तूप छान ते वितळू द्यायचं, थोडं घट्ट झालेलं असेल तर. आणि मग त्यामध्ये आपण मेथ्या टाकायच्यात. मेथी खूप करपवायची नसते, नाहीतर मग ती कडवट होते. ती नॉर्मल अशी थोडीशी तांबूस झाली की मग ती फोडणी तयार झाली असं समजायचं. आणि आता तेल तूप व्यवस्थित गरम झालं होतं आपलं, एक दोन मिनटं आपण ते फक्त ठेवूया त्यावर. आणि वरून टाकलेली फोडणीला इतकी छान टेस्ट येते, त्याची टे त्या कढीची जी टेस्ट असते त्यात अजून थोडा इन्हान्स होते आणि खूप सुंदर लागते. तर आता ह्यामध्येच ना थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी. आणि आता ही फोडणी आपण ह्या कढीवर टाकूया आणि आपली कढी खाण्यासाठी तयार आहे. खूप सुंदर ही सिंधी कढी तयार होते. नेहमीच्या आपल्या कढीपेक्षा वेगळी लागते, टेस्ट वेगळी लागते आणि सगळ्या भाज्या ह्यात असल्यामुळे त्या भाज्यांचं एक वेगळी टेस्ट असते, खूप सुंदर लागते. एकदा करून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
अशा छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Thank.